नमस्कार मैत्रिणींना, मी Dipalee sangle आपल्या सगळ्यांचं यूट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. तर हे बघा, दादा आलेला आहे पिलूकडे राखी बांधायला. म्हणजे जिगीशाकडे. ह्या पिलूला काय अजून राखी बांधता येत नाही, बांधणच पुढच्या वर्षी. तर तुम्हाला वाटत असेल मी अशी नवी नवी साडी का घातली आणि त-, तनूनं पण नवा नवा ड्रेस काऊन घातला आहे आणि जिगूनं पण छान ड्रेस घातलेला आहे बरं का. पण ती ना सारखं फिरतच असते इथं गेलं की, तिला काय बसू वाटत नाही का जागेवर. तर आम्हाला जायचं आहे आता आमच्या घरी. फायनली आठ दिवस झाले, आमचा आराम पण झाला आहे, खूप एन्जॉय केला आम्ही इथं परतूरमध्ये. तर आता आम्हाला जायचं आहे संभाजीनगरला. तर एकला ट्रेन आहे, आता वाजलेत बारा. तर चला, आम्हाला दादा नेऊन सोडणार आहे आता तिकडं स्टेशनला. आणि हा पिल्लू बघा कसा चमचम करतंय, कसं करतंय पिल्लू. हा जायचं का पप्पाच्या गावाला? हा चला. आणि ही जिगीषा कुठे गेली आता तिला शोधायला जावं लागेल. आता बॅग गिग सगळं भरून ठेवलेलं आहे, नाश्ता वगैरे केलाय. आणि हे बघा, ही छान अशी बकरी आलेली आहे आम्हाला वाट लावायला. बघा किती छान दिसतीये. हा ना बाई, तू आम्हाला वाट लावायला आली ना? हा ढमे, चला जायचंय का तनू?
एक डमी आली, डमी आली ती पप्पाकडे जायचं.
पप्पाकडे जायचंय? हा
खुश झाली बाई पोरगी, हसायला लागली.
हम्म ड्रेस कसा दिसतोय नक्की सांगा जिगोला, तनूला.
एकदम हे
हा हे बघा, सगळे कुत्रे मांजरे पिल्ले सगळे जमा झाले इथं.
वाटला
हा हे बघा, छोटस कुत्त्याचं पिल्लू आहे. म्हणजे एक नाही बरं का, भरपूर आहे इथं. हे बघा, घरापाशीच असतात. आता यांची खूप हा, हे काय, हिला तर सारखं दुकानातच जायचं राहतं आहे का नाही? काय आणलं दुकानातून? हा तुला जायचं का नाही रेल्वेमध्ये? आपल्याला जायचंय ना? कोणाच्या गावाला जायचंय? आणि तुला कुठे जायचंय बाई? आणि हे ड्रेस कोणी घेतला तुला? मामीने घेतला. तुला आवडला? आवडला तुला ड्रेस? छान आहे का? आणि हे काय आणलं हातामध्ये? हम्म मजा आहे बाबा एका पोरीची. अरे वा, छान छान टोकर वा दिसायला आता, कपड्यावर मॅचिंग झालं. चलो
दिलं नाही न्यायचं, मम्मीला नाही न्यायचं. दिली ना बघ, पुढे फोडून देऊ का
तनू तनू तनू
म्हणून राहू दिलं होय. कोपर माग घेणे जात.
तनू, काय करते तू? आ माऊच्या मांडीवर बसली? आ झोप नाही आली तुला? काय खाती? हम्म तनू. हम्म. हा बरं, आपण आल्यावर घेऊ. हा तनू. हम्म. हा हा ते उजूक येते. हा तनू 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 तनू.
आम्हाला सहा
नाही ना, असं टाकावं लागतं. मला माहिती नाही यानं हाय कर ना जिगू, हाय कर ना.
तू हा इकडे बाई. हा जेवण तू
तर चला, तनू आली आपल्या घरी. तनू तू कुठे आली?
पप्पाच्या घरी.
पप्पाच्या घरी आली. बाबो मस्त वाटायला तुला. हा लगेच मुकडा खुल्लाय. आ आणि जिगू बघा, जिगू तर लगेच तिच्या खेळण्याच्या नादी लागली आहे.
अशी झाली बाई, किती प्रकार गेली होती.
जिगूला तर असं झालं जसं काय महिना झाला दिल्लीला गेली होती तिच्या खेळणी बघू बघू. तर चला, आम्हाला येऊ येऊस तर चार वाजलेले आहे तर घरी. आता खूप भूक लागली, जेवण करून घेऊ आता.
किती गाडी
जिगू तुला जेवायचं का? हा तर आजीचं चालू आहे इकडे काय काम, काय करायला आहे?
ते खोली शिवते उधाड्या त्याचं.
हा आता आजीचं काम चालू आहे खोळी शिवायचं. याला लोडला.
हिला ड्रेस घेतला गौरीच्या पप्पाने, हिलाच आला.
जिगू सगळं बघून घे, काय हरपलंच म्हणून. तिथं तर कसं चाललं बघा.
पाय
आणि त्यांना छान खेळते इकडे मस्त. चला जेवण करून घेऊ मग.
चल
चला आई जेवण.
पाहिजे.
धर पाणी. तांब्याला गेलास नाही ना. मामाकडे घेऊन जा मामा.
जिगू तो काय घेतला? हा मनी म्या बाबू.
ती बघ छत्री कशी खेळती बुवा.
हाय हाय, छत्रीला खेळते आहे. अरे अरे, तुझी छत्री घेऊन चालली ती. ते पाय.
त्याच्या खाली घुसते ती.
उचल तिला, उचल उचल तिला, उचल. ती छत्रीला खेळती.
छत्री खेळते, हलते ना छत्री.
हा.
माझं बोट माझं बोट.
ये बाय बाय.
ती छत्री बिंग ती खाली
छत्री बिंगती, ती बी बिंगती.
काडी लागत ना डोळ्यात छत्री.
म्याव म्याव. चला चल चल जिगू, जेवायला चल. हे जिगू, चल ना.
चले थे हा.
हे बघा, मी आले आल्या श्रावणी आली मला भेटायला आणि सगळ्या मैत्रिणी आल्यात बरं का तनुला भेटायला. तर चला, आम्हाला लई भूक लागलेली. पहिले आम्ही जेवण करतो. वरण भात केलेला आहे आणि त्याच्यानंतर सोबत खायला चिवडा पण आहे छान.
आम्ही तुमचा एक व्हिडिओ बघितला मामाच्या गावचा.
पाय पाय पाहिलं का?
आणि पोरी बघा पिलू सोबत मस्त खेळतायत. तर या मग जेवायला. चल चला मग भेटूया आता लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.